नमस्कार, मी सुवर्णा. एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण एक काठपदर साडीची डिझाईन पाहणार आहोत. स्लीव डिझाईनचा व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे, तर आज आपण बॅकनेकची डिझाईन पाहणार आहोत. त्यासाठी पहा, मी गळ्याची रुंदी घेतली अडीच इंच आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळा उंची घेऊ शकतात. मी खालच्या साईडने पाठीच्या साईडने मी गळा उंची मोजली आणि थोडा चौकोन बॉक्स करून घेतला. पहा, गळ्याला मी गोलाकार देत आहे, थोडासा किंचित मटका गळ्याचा आकार दिलेला आहे. खालच्या साईडला मी एक्स्ट्राची जी डिझाईन बनवायची आहे ती एक्स्ट्राची डिझाईन खालच्या साईडला अजून चौकोन बॉक्स वाढवलेला आहे आणि थोडासा किंचितसा असा मटक्या गळ्याचा आकार देऊन घेतला. आणि पहा, वरच्या साईडला मी जितका गळा मला हवा आहे तेवढा गळ्याला मी पानशेप दिलेला आहे आणि गळा आखलेला आहे तसा मी कट करून घेतला. खूप सुंदर डिझाईन तयार होणार आहे आपली. चला, आता आपण मेन जे फॅब्रिक आहे ते कट करून घेतलेले आहे. आता आपण ते जॉईन करून घेऊया. खालच्या साईडने असे बरोबर ठेवून घेतले आणि एक टिप मारून घ्यायची, असे व्यवस्थित ठेवलेले आहे आणि एक टिप मारून घेतली म्हणजे दोन्ही अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घ्यायचे. एका टिप मारून झालेली आहे. आता आपण गळा जो आहे तो असा जॉईन करून घेऊया. आपल्याला आता गळा जॉईन करायचा आहे, तर एका हाताने पूर्ण ब्लाऊजला फिनिशिंग देत म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिकवर असा हात फिरवत फिरवत आपल्याला गळा जॉईन करायचा आहे, म्हणजे कुठेही झोळ येणार नाही. या पद्धतीने आपण पूर्ण गळा आणि अस्तर जॉईन करून घेतले. पहा, खूप सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे मी. अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडताना अशी गळा रुंदी चेक करून घेतली पाहिजे, म्हणजे आपला जो गळा आहे तो पसरणार नाही किंवा असा उतरणार नाही आपला गळा. तर आपण गळा रुंदी अडीच घेतलेली असते, तर आपली गळा रुंदी अडीच म्हणजे दोन्ही मिळून पाच आली पाहिजे. आपली ही जी रुंदी आहे ती पाच आली पाहिजे. पहा, एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले, तर छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे. आपल्याला ह्याला पलटी मारायची आहे. पूर्ण गळ्याला असे छोटे छोटे कट्स मारले. आतील भाग बाहेर काढून घेऊयात. आतील भाग बाहेर काढून घ्यायचा आणि तुम्ही याला प्रेस करूनही घेऊ शकता. आम्ही आता प्रेस करून घेतलेले आहे आणि एक दाबटीप देऊन घ्यायची पूर्ण गळ्याच्या साईडला आणि चारी बाजूला पूर्ण अशी दाबटीप देऊन घेणार आहे. खालच्या गळा झाला, आता खालची साईड आणि तिन्ही साईडला आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप मारून झालेली आहे. आता आपण एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घ्यायचे.
एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले. तर आपल्याला जे डिझाईन तयार करायचे आहे ते डिझाईन तयार करूया. पहा, माझ्या नातीचा जो आहे आहे तो हात मध्ये मध्ये करते आहे, त्याच्यामुळे तिचे हात दिसत आहेत, तर थोडे तुम्ही समजून घ्या. जो गळा आहे तो गळ्याची डिझाईन आखून घ्यायची. तर जेवढी गळा उंची आहे तेवढी गळ्या उंचीचं असं पेपर ठेवून घेतलेला आहे मी आणि गळ्याला पूर्ण गोल आकार काढून घेतला. आणि तुम्ही जो तुकडा कट केलेला होता तो जरी ठेवून आकार आखला तरी चालतो. तुम्हाला जेवढी उंची ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही आकार आखून घ्यायचा. आणि आपल्याला शिलाईसाठी ख-, बाहेरच्या साईडनी एक इंचाची शिलाई मार्जिन सोडून आपल्याला हा पेपर कट करून घ्यायचा आहे. आतली डिझाईन आखलेली आणि साईडचा भाग असा दोन्ही मिळून कट करायचा. थोडा व्हिडिओ जो स्किप झालेला आहे. हे पहा, माझं डिझाईन कट करून घेतली, पेपर जो आहे तो कट करून घेतला आहे. आता मी डिझाईन तयार करण्यासाठी दीड इंचाची पट्टी घेऊन एक शिलाई मारून घेतली दुमडून. आता आपण याला बांगडीच्या बांगडीची पिन जी असते त्या पिनेच्या साहाय्याने आपण याला आतील भाग बाहेर काढून घेऊया. मी याचा जशी हे दोरी कशी बनवायची याचा सेपरेट व्हिडिओही अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्कीच पहा तुम्ही. खूप सोप्या पद्धतीने येते खूप आणि बारीक जशी तुम्हाला दोरी हवी आहे त्या पद्धतीची आपल्याला दोरी बनवता येते. आतील भाग बाहेर काढून घेतला. ह्या पद्धतीने मी अजून जे बेल्ट आहे डिझाईन बनवण्यासाठी ते तयार करून घेतलेलं आहे. हे आपल्याला जे बेल्ट तयार केलेलं आहे ते तयार झालेलं आहे. ह्या पद्धतीने मी तयार करून घेतलेला. आपण आता डिझाईन तयार करूयात. ह्या पेपरलाच आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण जे बंद आहेत तयार केलेले ते आपल्याला लावून घ्यायचे. त्याआधी मी एक मधल्या साईडला सेंटर काढून घेतलेला आहे, म्हणजे सेंटरवरून बरोबर टिप मारायची. ही टिप कशासाठी मध्ये सेंटरला मारायची, आपण दोन्ही साईडलाही मारू शकतो, पण आपण जर आपल्याला जर थोडेफार कमी जास्त वाटत असेल तर आपण जी डिझाईन आहे तिकडे तिकडे सरकू शकतो, म्हणून आपण आधी सेंटरला टिप मारून घेणार आहोत. असे बंद तयार करून घेतले आणि पूर्ण डिझाईन जे बंद बे बंद आहेत ते पूर्ण डिझाईनला आपण असे जॉईन करून घ्यायचे पेपरवर.
पूर्ण बंद जे आहे ते मी पेपरवर जॉईन करून घेतलेले आहेत. आता एक्स्ट्राचा जो भाग आहे, पेपरच्या बाहेर जो आलेला भाग आहे तो कट करून घेऊया. आधी चेक करायचे आणि नंतर कट करायचे. पहा आपले डिझाईन बरोबर आलेले आहे. मी कट करून घेतली आणि एक टिप मारून घेतली. आता टिप मारल्यानंतर आपल्याला पायपिंग करायची आहे. तर मी क्रॉस कपड्यामध्ये पट्टी काढून घेतलेली आहे दीड इंचाची आणि एका साईडला टिप मारून घेतली. अशा पद्धतीने असे एका साईडला टिप मारून घ्यायची. आता आपण पायपिंग करून घेऊया. फक्त वरच्या साईडला आपल्याला पायपिंग करायची आहे. तुम्ही ही डिझाईन कुठून पाहत आहात नक्कीच एक कमेंट करा आणि तुम्ही अशा प्रकारे डिझाईन शिवली होती का डिझ गळ्याची हेही मला कमेंट करून सांगा. आपली पायपिंग पूर्ण झालेली आहे, म्हणजे पट्टी लावून पूर्ण झाली. आता हीच पट्टी आपल्याला आतल्या साईडला दुमडून घ्यायची आहे. त्यासाठी छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे. ह्या पद्धतीने जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे आपण पायपिंग करून घेऊया. गळ्याची पायपिंग झालेली आहे. आता आपण हे जे ब्लाऊज तयार केलेले आहे डिझाईन त्याला अटॅच करून घ्यायचे. असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि एक टाचणी लावून घ्यायची. असे व्यवस्थित ठेवून एक टिप मारून घ्यायची, म्हणजे जॉईन करून घ्यायचे खाली आणि दोन्ही साईडला असे लॉक करायचे, म्हणजे डिझाईन जे आहे ते आपण ब्लाऊज घातल्यानंतर थोडेही उकलणार नाही, त्यामुळे असे लॉक करायचे. डिझाईन जॉईन करून झाली. आता पेपर जो आहे आतला आपण काढून घ्यायचा. जे आपण सेंटरला टिप मारून घेतली होती त्याचे दोरे कट करून घेतले, म्हणजे आपल्याला ह्याची मधली जी डिझाईन तयार करायची ती व्यवस्थित येते. तर ह्याला लेस लावून घ्यायची.
लेस लावून झालेली आहे. एक साईडला एक टिप मारून झाली. आता आपण दुसऱ्याही साईडला ह्याच पद्धतीने टिप मारून घ्यायची. दोन्ही साईडला टिपा मारून झाल्या. आता टक्स राहिलेले आहेत आपले ब्लाऊजचे टक्स मारून घेऊयात. जे पाठीचे टक्स आहेत ते मारून घेतले. दोन्ही टक्स मारून झालेले आहेत. आता सुईदोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला मधली डिझाईन तयार करायची आहे. त्यासाठी मी मणी घेतलेले आहेत आणि दुहेरी दोन पदरी दोरा ओवून घेतला आणि त्यासाठी आपल्याला असे टाके मारून त्याच्यावर एक एक टाका एक एक मणी जॉईन करायचा आहे. असे बंदाच्या एकदम सेंटरला जे डिझाईन तयार केले त्याच्या सेंटरला असा टाका मारायचा आणि त्याच्यावर एक बंद लावून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने मी पूर्ण मनी डिझाईन तयार करून घेते. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. याच्या ह्याच ब्लाऊजचे स्लीव डिझाईनही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा. स्लीवची खूप सुंदर अशी डिझाईन झालेली आहे, कस्टमरला तर खूप आवडली. तुम्हाला जर आवडली असेल तर एक कमेंट करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.